नमस्कार मित्रांनो, जय MAHARASHTRA. उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली, आम्ही गद्दारी करायला नको पाहिजे होती, आम्हाला पुन्हा एकदा पदरात घ्या, मातोश्रीवर स्थान द्या, असं म्हणत शिंदे गटातील अनेक नेते पुन्हा एकदा मातोश्रीवर येणार का, अशा चर्चा आता पुन्हा एकदा रंगू लागल्या आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे यांच्यासोबत गद्दारी करून शिंदे गटासोबत गेलेले 13 खासदार आणि अनेक आमदार हे पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता नाराज होताना दिसत आहेत. 13 खासदार हे उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेले आणि शिंदेंनी त्यांना शब्द दिला, जर 13पैकी एक जरी खासदार पडला तर मी राजकारण सोडेल. मात्र आता असं असताना देखील भाजपची दादागिरी शिंदे गटावर होत आहेत व जे ठरवतील भाजप तेच उमेदवार शिंदे गटाला द्यावे लागत आहेत. त्यामुळे 13 खासदारांपैकी आता अर्ध्या खासदारांचे तिकीट हे भाजपमुळे कापले गेलेले आहेत. त्यामुळे आता भाजपची दादागिरी या शिंदे गटासोबत गेलेल्या खासदारांना आता सहन होत नाहीत. आता त्यांना कळून चुकले की उद्धव ठाकरेंना सोडून मोठी चुकी झाली. मातोश्रीवर जो मान सन्मान मिळत होता तो मान सन्मान आता मिळत नाही आणि तिकीटही कापले गेले आहेत. त्यामुळे आता शिंदे गटात गेलेले खासदार आमदार हे नाराज आहेत, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात होत आहेत. पुन्हा एकदा ते मातोश्रीवर येणार का, अशा चर्चा आता राजकारणाच्या वर्तुळात रंगत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? हे 13 खासदार आणि अनेक आमदार जे गेले त्यांनी पुन्हा मातोश्रीवर यावं का व उद्धव ठाकरे यांनी त्यांनी मातोश्रीवर घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय MAHARASHTRA.